काय तुम्हाला पण आहे का कुरुप? जर असेल तर हा नीट व्हिडिओ बघा. आयुर्वेदानं नेमकं काय सांगितलं? कुरुप म्हणजे काय हो? पायाच्या तळव्याला, हाताला एक अशी काही गाठ येते की ती दुखत राहते. अलीकडच्या काळामध्ये मी बघतोय की बऱ्याच लोकांना कुरुप भयंकर सतवतो. 2-2 वेळा, 3-3 वेळा, अगदी 10-10 वेळा कुरूपच्या शस्त्रक्रिया कट केले तरी सुद्धा कुरूप येणं काही थांबत नाही. एक परवाच कमेंट होती माझ्या एका व्हिडिओला की कुरूपावरती काय आहे का? अगदी त्यांची जी भाषा किंवा त्यांची शैली होती याच्यातनं कळत होतं की ते किती त्रस्त झालेले आहेत आणि किती दिवसाचं ते कुरूप आहे. कुरूप म्हणजे काय पहिलं ऐकून घ्या आणि समजून घ्या. महत्त्वाचं म्हणजे की कुरूप असतो काय की एखादी गोष्ट आपल्याला बोथट पद्धतीनं टोचली किंवा जसं आपण काटा म्हणतो, दगड म्हणतो, अशी कोणती वस्तू ज्या वेळेला टोचते त्यावेळेला आपलं शरीर एक प्रकारे त्या वस्तूला बाहेर काढण्यासाठी प्रतिकार करतं. त्या प्रतिकात्मक स्वरूपाला म्हणून त्या ठिकाणच्या काय होतात, पेशी वाढतात आणि पेशी इतक्या झपाट्यानं वाढतात की त्या ठिकाणी ते आवरण तयार करतात. आवरण तयार केल्यामुळे त्या ठिकाणी त्या जाड पेशींची एक प्रकारची गाठ तयार होते, त्यालाच आपण कुरूप म्हणतो. कुरूप याला आयुर्वेदामध्ये कदर असं म्हणलंय. काही काही लोक भोवरी पण म्हणतात त्याला. तर याच्यावरती अनेक वेगवेगळे वेगवेगळे उपाय खूप जुन्या काळापासून दिसतात. जुन्या काळामध्ये आपण गेलोच आहोत तर तिथलं मला सांगायला आवडतं की पूर्वी अनवाणी लोक चालायचे, बूट नाही, चप्पल नाही, रानावनात, काट्याकोटात, बांधानी किती ठिकाणी चालायची, किती काटे मोडायचे, किती टोचायचं, तरी सुद्धा हा कुरपाचा विषय काय इतका गहन नव्हता आणि तो लॉंग टर्म टिकायचा तर अगदी नगण्य स्वरूप म्हणायला काय हरकत नाही. पण अलीकडं आपण एवढे सॉक्स वापरतो, बूट वापरतो, पाय टेकवत सुद्धा नाही खाली आणि एक निमित्त घडतं की देवदेव दर्शनाला गेलो, चप्पल काढले, बूट काढले आणि चालून माघारी आलो तर दुसऱ्या दिवशी कुरूप झालं. इतक्या नगण्य कारणानं का कुरूप होतोय हो? कारणं बघा. सगळ्यात महत्त्वाचं त्वचा नाजूक होणे हे सुद्धा एक कुरूपाला कारण आहे बरं का, की त्वचा नाजूक झाल्यामुळे त्या ठिकाणी साधी गोष्ट टोचली तरी कुरूप तयार होतं. दुसरं आहे तुमचं आहार विहार, की आहार विहारामुळं सुद्धा कुरूप होतं. जसं वात आणि पित्त वाढलं की कुरूपाची संख्या वाढते. तुमचं वय वाढलंय की एखाद्या ठिकाणी वय वाढल्यामुळे काय होते की त्वचा आकसते किंवा सुरकुत्या होतात. तर त्या सुरकुत्या पावलेल्या ज्या त्वचेचा जो एरिया असतो त्या एरियामध्ये कुरूप होण्याची दाट शक्यता असते. जसं बोटांच्या खालची, पायाच्या जर आपण विचार केला तर बोटांच्या खालचा भाग ज्या ठिकाणी सुरकुत्या पडतात, त्यानंतर हाताची बोटे, त्या बोटांच्या खालचा भाग, तळव्याचा मधला भाग, की ज्या ठिकाणी की हे त्वचा लूज पडून परत आपल्याला त्या ठिकाणी बरोबर कुरूप होण्याची दाट शक्यता असते. जखमा येऊन गेलेत तुम्हाला, जखम येऊन गेल्यानंतर ती भरून येण्यासाठी नैसर्गिक क्रिया करते, परंतु ती जखम भरून आल्यानंतर ज्या ठिकाणी उंचवटा येतो त्याचा भविष्यात परिणाम म्हणून काय होतो, तो त्या ठिकाणी कुरूप होतो. व्यसन, चप्पल आणि बूट नीट न घालणं किंवा टोचणं, बोचणं अशा अनेक कारणानं तुम्हाला कुरूप होतं. आता हे झालं, आता काय ते कारणानं कुरूप झालंय, पण त्याचा उपाय काय हो नेमका?
हे सगळ्यात महत्त्वाचा विषय. जुन्या काळी काय करायचे माहिती आहे का? बिबा किंवा तेलाचा चटका द्यायचे, फार फार तर गुळाचा चटका द्यायचे आणि त्याच्यातनं कायमस्वरूपी कुरूप जायचं. आयुर्वेदामध्ये दहन चिकित्सा किंवा अग्निकर्म ही शाश्वत आणि कायमस्वरूपी चिकित्सा सांगितली. आम्ही आमच्या प्रॅक्टिसमध्ये बरेच लोक आमच्यातले की ही दहन चिकित्सा किंवा अग्निकर्म चिकित्सा करतात. नेमकं काय करतात हो? सोन्याची, चांदीची किंवा तांब्याची एक अशी शलाका असते की जी ठराविक पद्धतीनं गरम करून त्या ठिकाणी त्या कुरपावरती बरोबर चटका दिला जातो. त्यानं काय होतं, त्या पेशी मरतात आणि त्या पेशी हळूहळू हळूहळू नष्ट होतात आणि ते कुरूप कायमचं बरं होतं. परंतु अलीकडच्या या काळामध्ये ही जी कला आहे किंवा ही जी चिकित्सा पद्धत आहे ही लुप्त होत चाललेली आहे. अगदी नगण्य वैद्य, नगण्य डॉक्टर ही चिकित्सा. मग अलीकडं काय आलं? कॉटरी आली. अलीकडं काय आलं? रॅडिशन्स आलं, की कॉटरीमुळं काय करतात, कट करतात आणि जाळून टाकतात इलेक्ट्रिकनं. त्याच्यानंतर दुसरं काय येतं? शल्यचिकित्सा, की कट करतात, तरीसुद्धा पुन्हा पुन्हा कुरूप येतच की. तर मी सांगणार आहे तुम्हाला असा उपाय जेणेकरून एकदा कुरूप गेल्यानंतर ते येणारच नाही. घरगुती उपाय नीट लिहून घ्या किंवा हा व्हिडिओ सेव्ह करून घ्या. काय करा, पहिल्यांदा ज्या ठिकाणी तुम्हाला कुरूप आहे ती पाय किंवा हात असतील, गरम पाणी घ्या, त्याच्यात थोडंसं मीठ घाला आणि 20 मिनिटापर्यंत चांगला शेक द्या. ते काय होतं, कुरुपाची जी घट्ट झालेली जागा आहे ती मऊ होते. मऊ झालेल्या जागेला हळूवारपणे कर्षण, जसा मुरमाचा दगड असेल किंवा सानेचा दगड असेल किंवा कोणत्याही वस्तूनं ती घासा. जी डेड पेशी आहेत किंवा डेड जे स्किन आहे ती हळूहळू हळू हळूहळू काढा. गूळ थोडासा घ्या चमच्यामध्ये, पातळ करा, गरम करा आणि हळूच ठिपका त्याच्यावरती टाका. त्यांना काय होतं, त्या पेशी आणखी हळूहळू हळूहळू पद्धतीनं मरण पावतात. हीच क्रिया वारंवार 3, 4, 5 वेळा जोपर्यंत ते कुरूप जात नाही तोपर्यंत करत राहा. एकदा का ते गेलं ना, गॅरंटी सांगतो पुन्हा त्या ठिकाणी तुम्हाला कुरूप येणार नाही. आणि आतून पोटातून घ्यायचं आहे तर काय, तर कढीपत्ता आणि आवळा या दोन गोष्टी जर तुम्ही नियमितपणे चूर्ण स्वरूपात कोमट पाण्यातनं जर खात गेला तर कुरूपाचं जो काही परिणाम आतून होतोय तो शुद्ध करायचं हे दोन्ही काम करतं आणि कुरूप नाहीसे होतात. तुमच्या कमेंटसाठी आम्ही नेहमी तत्पर आहोत की त्याची उत्तर द्यायला. तर कमेंट द्यायला विसरू नका, व्हिडिओ नुसतं पाहू नका, तर त्याला चांगल्या वाईट कसल्याही जे तुम्हाला वाटतात त्या कमेंट देत राहा आणि त्या कमेंट आमच्यासाठी कायम अग्रणी असतील आणि त्या कमेंटला आम्ही उत्तर नेहमी देत राहू. आवडला असेल व्हिडिओ तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.